नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आपल्याला माहिती मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात एवढी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना अपेक्षा होती की पी एम किसानची जी पैसे येतं हे शेतकऱ्यांना बिहार सॉरी पंजाब झालं, उत्तराखंड झालं किंवा ओडिसा झालं या राज्याप्रमाणे कुठेतरी केंद्र सरकार आपल्याला पी एम किसानचे पैसे ॲडव्हान्स देईल, त्या राज्यांना दिले तसे. पण तसे अतिवृष्टी झाल्यानंतर देखील रा केंद्र सरकारने याचा कुठेही विचार केला नाही, काही नाही. आणि आपण या व्हिडिओमध्ये हीच माहिती बघणार आहेत की पी एम किसानमध्ये सध्या काय चालू आहे आणि याचा हप्ता नेमका कधी येणार आहे. सो मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या मनात कुठलाही डाऊट राहणार नाही. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पी एम किसानचं सध्या फिजिकल व्हेरिफिकेशन चालू आहे. म्हणजे एका कुटुंबातील जास्त सदस्य झाले किंवा एक अविवाहित भाऊ जर असला किंवा जे एका कुटुंबातील जेही लोक जास्त आहेत ज्यांचे पी एम किसानच्या साईटवर रजिस्ट्रेशन झालेले आहे आणि ज्यांना पैसे भेटतात त्यांचे फिजिकल व्हेरिफिकेशन होऊन असे जवळजवळ शेहेचाळीस लाख लाभार्थी पूर्ण भारतामध्ये याचे काढून टाकण्यात येणार इथं. आणि यामुळे मित्रांनो याच्यावर सध्या काम चालू आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्याला माहिती आहे बिहारमध्ये येत्या तेरा तारखेला निकाल लागणार आहे आणि त्यांचे विधानसभेचे सध्या बिहार राज्याच्या निवडणुका आहेत. सो यामुळे कुठेतरी सध्या मित्रांनो आचारसंहिता आहे आणि सध्या पी एम किसानचे पैसे भेटण्याचा कुठेही चान्सेस नाही आहेत मित्रांनो. म्हणजे माझा हेतूच हा असतो मित्रांनो की तुमच्यापर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचावी. भले आपल्याला म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स येऊ नाही येऊ, कोणाला व्हिडिओ आवडू नाही आवडू, पण आपला उद्देश हाच असतो मित्रांनो की तुमच्यापर्यंत खरी माहिती पोहोचावी. सो मित्रांनो, पी एम किसानचे पैसे येण्याचा आत्ता सध्या कुठलाही चान्सेस नाही येतं, कारण की आपल्याला माहिती आहे आचारसंहितेमध्ये कुठलेही पैसे केंद्र सरकार पाठवत नसतं. तर यामध्ये तुम्ही आणखी एक प्रश्न विचाराल की बाबा मग हे आपली जी आपल्या स्वराज स्थानिक स्वराज्य संस्थेची आचारसंहिता लागणार आहे यामध्ये के कसं काय मग पैसे भेटतात, तर स्पेशल सूट दिलेली आपल्याला राज्य निवडणूक आयोगानं. सो मित्रांनो हे झालं. आता दुसरा प्रश्न मित्रांनो, बिहार राज्यामध्ये पी एम किसानप्रमाणेच नऊ हजार रुपये भेटणार अशी कुठेतरी म्हणजे व्हिडिओ चालत आहेत वगैरे, पण यामध्ये पण खूप जास्त संभ्रम आहे. म्हणजे पी एम किसानची सध्या तरी कुठेतरी पैसे वाढण्याचा जे चान्सेस आहेत ते केंद्र सरकारने स्वतः नाकारलेले, त्यामुळे पी एम किसानच्या निधीमध्ये आणखी कुठे वाढही होण्याची शक्यता नाही आहे. सग आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, पी एम किसानचे पैसे नेमके कधी येणार? तर आपल्याला माहिती आहे आचारसंहिता चालू असल्यामुळे पैसे येण्याची सध्या काही शक्यताच नाही आहे. पण मित्रांनो कुठून तरी आपण माहिती घेतली आणि आपल्याला कळाले असं, आणि ही माहिती मित्रांनो म्हणजे शंभर टक्के खरी नाही पण आपल्याला कळत असतं मित्रांनो, म्हणजे माहीत होत असतं. सो म्हणजे मित्रांनो तेरा नोव्हेंबरनंतर हे पैसे मिळण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत, कारण की याची पी एम किसानची ड्यू डेट आहे ती ऑलरेडी झालेली आहे. म्हणजे पैसे पडण्याची वेळ आलेली आहे. पण बिहार निवडणुकीच्या जे आचारसंहिता आहे त्यामुळे केंद्र सरकारने कुठेतरी हे पैसे थांबवलेले होते आणि तेरा नोव्हेंबर नंतरच हे पैसे पडण्याची खूप दाट शक्यता आहे मित्रांनो. सो तुम्हाला हे दोन तीन अपडेट द्यायचे होते P M kisan संदर्भात. मित्रांनो, आपला व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करू शकता. धन्यवाद.